शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Sushant Jadhav, Yash Agro Lab chief chemist. आज आपण व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजे जी कुंभार सरांची जी चळवळ चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, याच्या एक अनुषंगानं आपण बॅलन्स्ड न्यूट्रिशन म्हणजे पानदेठ तपासणी करून आपण न्यूट्रिशन कशा पद्धतीनं मॅनेजमेंट करू शकतो या संदर्भात आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. आणि व्हिडिओचा मुख्य उद्देश असा आहे की पानदेठ करताना सॅम्पल कशा पद्धतीने द्यायचं, लॅबपर्यंत ते सॅम्पल कशा पद्धतीने आलं पाहिजे, पानदेठ कुठलं काढायचं नेमकं, याच्याबद्दल आपण थोडं माहिती घेणार आहोत. तर आता इथं तुम्हाला हे बंच दिसतोय आणि ह्या बंचच्या बरोबर विरुद्ध बाजूला हे एक पान दिसतंय. आपल्याला पान काढताना हे पान आपल्याला काढायचं आहे आणि काढताना अशा पद्धतीनं उलट्या साईडला मोडायचं व असं हे पान आपल्याला तपासणीसाठी असे पूर्ण प्लॉटमधले असे 100 ते 125 पानं आपल्याला गोळा करून आपण देऊ शकतो. बरोबर, आता हा जो बंच होता हा बंचच्या अपोजिटचं पान आपल्याला तपासणीसाठी द्यायचं आहे. कधीही देताना फळ छाटणीला हे पान आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि पान देताना असं अर्धवट तोडून म्हणजे इथं हा देठ ठेवून पुन्हा अर्धवट हे असं पान असं कृपया देऊ नये, पूर्ण देठासहित पान आपल्याला तपासणीसाठी द्यायचं आहे. कागदाची चिठ्ठी डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकू नये, कारण ती पूर्ण पाण्याने ओली झाली की ती पूर्ण त्याच्यावरचं जे लिहिलेलं असते ते मिटतं. ही एवढी एक काळजी सॅम्पल देताना घ्या. असे सॅम्पल गोळा केल्यानंतर हे आपण अशी पूर्ण माहिती या एका कागदावर लिहायची आणि तो कागद पूर्ण अशा पद्धतीने जे आपली बॅग आहे त्याच्याबद्दल अशा पद्धतीने चिटकवायचं. अशा पद्धतीने आपलं पूर्ण सॅम्पल हे लॅबमध्ये द्यायसाठी तयार झालं. ठीक आहे, धन्यवाद.